Shri Swami Samarth. Shraddhas लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गणेश चतुर्थी असल्यामुळे मी उंबराला हळदीचं लेंपण करून कापूर इथे जाळलेला आहे आणि आंब्याची जी पानं आहे त्यांचं तोरण देखील बनवलेलं आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशन परीने एकदम मनापासून बनवलेलं आहे. तर आज गणेश चतुर्थी असल्यामुळे परी, दुर्वा आणि रुद्र आज सकाळीच लवकर उठून त्यांचं सगळं आवरून आणि गणपतीचं डेकोरेशन, परी गणपतीचं डेकोरेशन करण्यात मग्न झाली आणि दुर्वा ही मला बाकीच्या कामांमध्ये कामे करण्यात मदत करत होती. आणि पूर्ण माझंही काम आवरून झाल्यानंतर मी, दुर्वा आणि स्वरा आम्ही तिघीही गणपती आणायला चाललेलो. तर गणपतीचं बुकिंग मी हे आदल्या दिवशीच करून ठेवलेलं, कारण जर गणेश चतुर्थीच्या दिवशीच मी गेले असते तर खूप सारी गर्दी असते आणि पाहिजे तसे गणपती आपल्याला भेटत नाही. म्हणून मग मी आदल्या दिवशीच मला जो गणपती आवडला तर त्याचं मी आदल्या दिवशीच बुकिंग करून ठेवलेलं. आणि फायनली इथे मी गणपती देखील इथे घेऊन आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण परीने तोपर्यंत देवघराजवळ रांगोळी वगैरे काढून आणि इकडे देखील रांगोळी वगैरे काढून एकदम छान अशी तयारी केलेली आणि स्वस्तिक देखील इथे काढून ठेवलेलं होतं. आणि आता गणपतीचं इथं औक्षण करत आहे. तर गणपती बघू शकता, खूप सुंदर असा गणपती आम्ही इथे आणलेला आहे, चंद्रावर बसलेला. तर खूप सुंदर असा गणपती आहे. आणि आता मी गणपती बाप्पाचे औक्षण करत आहे. तर आपलं गणपतीच्या आगमनाने आपल्या घरात सुख समृद्धी आणि चांगलं आरोग्य यावे ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि आपल्या घरातली लक्ष्मी ही स्थिर राहावी आणि आपल्या घरातले जे काही दुःख आहे, काही आजारपण आहे ते गणपती बाप्पाने निरसन करावे आणि आपल्याला संकटमुक्त करावे, हीच मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करते. आणि गणपतीचं एकदम विधिवत मी इथे आगमन करते आणि गणपतीचं औक्षण देखील इथे मी करून घेणार आहे. आणि गणपतीचं औक्षण करून झाल्यानंतर मी गणपतीची एंट्रीसुद्धा खूप सुंदर इथे केलेली आहे. तर बघू शकता माझा गणपती बाप्पा इथे आलेला आहे आणि खूप छान प्रकारे त्यांची स्थापना देखील इथे आम्ही केलेली आहे. आणि गणपती बाप्पा घरात आल्यास तुम्ही घरातील वातावरणही बघू शकता, एकदम प्रसन्न असं, एकदम शांत आणि प्रसन्न असं वातावरण माझ्या घरात इथे तयार झालेलं आहे. आणि गणपती बाप्पाच्या जोडीला माझे स्वामी देखील इथे अगोदरच गणपती बाप्पाची वाट बघत होते. आणि गणपती बाप्पाचं जे आवडतं दुर्वा, केवडा आणि जी जास्वंदीचं लाल फुल आहे ते देखील मी इथे गणपती बाप्पाला अर्पण केलेलं आहे.
आणि त्यानंतर ना इथे मी गणपतीसाठी इथे मी सोनपापडीचा प्रसाद देखील इथे आणलेला आहे आणि आम्ही इथे आरती आरती देखील केलेली आहे. खूप सुंदर अशा आरती देखील आमची झालेली आहे. माझ्या रुद्राने देखील आरतीचा खूप सुंदर असा इथे आनंद घेतलेला आहे. आणि आम्हा सगळ्यांची इथे आरती करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला एकदम हसत खेळत इथे आम्ही विराजमान केलेलं आहे. आणि घरातलं वातावरण देखील आमचं खूप सुंदर झालेलं आहे. गणपती बाप्पा असेच तुम्हा आम्हा सर्वांच्या पाठीशी राहो, तुम्हाला आणि मलाही चांगलं आरोग्य देवो, सुख संपत्ती धन दौलत देवो, हीच गणपतीचरणी प्रार्थना.